राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Election कमिशनवरती राहुल गांधी यांनी ज्या पद्धतीनं आरोप केले आणि इतक्या मोठ्या गोष्टींचा घोटाळा कशा पद्धतीनं इलेक्शन कमिशन करते हे सगळे सांगितलं आणि त्याच संदर्भातला इलेक्शन कमिशनचं एक धक्कादायक माहिती समोर आलेले की इलेक्शन कमिशननी बिहारमध्ये जो SIR नावाचा जो एक उपक्रम राबवला होता, ज्याच्या अंतर्गत बिहारमधल्या मतदार यादींची पुनर्तपासणी केली जात होती आणि जे इनव्हॅलिड लोकं आहेत, जी इनॲक्टिव्ह लोकं आहेत त्यांना सस्पेंड, त्यांची वोटर यादीतनं नाव डिलीट करण्यात येत होतं. अशा लोकांची संख्या किती गेली माहिती आहे का? म्हणजे किती लोकांना बिहार निवडणुकांमधून माघार घेण्यात आलं किंवा त्यांचे हे केलं, पूर्ण बंद करून टाकलं त्यांचे अकाउंट. 66 लाखांच्या आसपास हा आकडा आहे. आणि हा 66 लाखच काय आहेत, तर सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही ज्या लोकांची नावं डिलीट करणार आहेत किंवा ज्या लोकांची नावं तुमच्या वोटर लिस्टवरून हटवणार आहे या सगळ्यांची यादी तुम्हाला डिस्क्लोज करावी लागेल. म्हणून त्यांनी 66 लाखाचा नंबर ठरवला, नाहीतर हा नंबर अजून वाढू शकला असता. अजून अनेक लोकं डिस्क्वालिफाईड केली असती किंवा वोटर लिस्टवरून हटवले असती, ज्यांची कधी कुठे पुरावेही मिळाले नसते. अतिशय गंभीर आहे. आता ती यादी देणार आहे का इलेक्शन कमिशन आज कळेल. आज मला वाटते अजूनपर्यंत अपडेट आली नाही, खरं तर आज रविवार असल्यामुळे उद्या कळेल ती गोष्ट, बरोबर. आता राहुल गांधी जे आरोप करतायत इलेक्शन कमिशनवरती, या सगळ्या गोष्टींचं उत्तर देणं इलेक्शन कमिशनला म्हणजे गरजेचं होतं, परंतु इलेक्शन कमिशननं ते काही उत्तर दिलेलं नाही. परंतु राहुल गांधी यांनी जो काय प्रकार दाखवला, हा प्रकार कर्नाटकमधल्या एका मतदारसंघातला होता, ज्या मतदारसंघामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये घोळ होऊ शकतो आणि घोळ झाल्याचं जर तपासायचं असेल किंवा आपल्या मतदारसंघातली यादी जर आपल्याला डाउनलोड करायची असेल तर इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती डिजिटल जो सर्च ऑप्शन असतो, वेबसाईटवरती सर्च करायचं की मतदारसंघ वाईज किंवा एक कॅटेगरी वाईज, कास्ट वाईज जर आपल्याला ती मतदार यादी डाउनलोड करायची असेल तर असे डाउनलोड करता येत नाहीत. म्हणून राहुल गांधी यांनी जी यादी दाखवली किंवा बोलून दाखवली किंवा नंबर सांगितले, ही मॅन्युअली डाउनलोड केलेली होती आणि मॅन्युअली 1-to-1 checking केलं होतं आणि त्या चेकिंगमध्ये या सगळ्या गोष्टी सापडलेल्या आहेत. आणि राहुल गांधी यांचं स्पष्ट म्हणणं आहे की 25 मतदारसंघांमध्ये जर अशा प्रकारचं काही घोळ झाला असेल, ज्या 25 मतदारसंघ अशा आहेत, लोकसभांचं बोलतोय मी, की त्या 25 मतदारसंघामध्ये अगदी 5,000, 4,000, 2,000, 3,000 अशा मतांनी म्हणजे भाजप आणि NDA आणि इंडिया यांच्यामध्ये असं अफरातफर झालेली आहे. आणि जर ह्या गोष्टी एका मतदारसंघामध्ये एवढं इलेक्शन कमिशन करू शकतं किंवा बोगस मतदार त्या ठिकाणी दाखवून निवडणूक किंवा निकाल बदलवू शकतं, तर 25 कमीत कमी जर आपण असं पकडून गेलो की 25 मतदारसंघामध्ये असं घडलंय, तर केंद्रामध्ये भाजपचं जे सरकार आलं आहे ते याच गोष्टीवरनं आले असं राहुल गांधी यांचा स्पष्ट दावा आहे. आता या सगळ्या गोष्टीवरनं अपेक्षित काय होतं की निवडणूक आयोगाने समोर यावं, निवडणूक आयोगाने सांगावं की राहुल गांधी हे जे काय बोलतायत त्याचं जर काही खरं तथ्य आहे का खोटं आहे ते आम्ही एकदा तपासून बघतो, याचं इन्व्हेस्टिगेशन करतो आणि त्याच्यानंतर आम्ही तुमच्यासमोर येऊन सांगू. परंतु जितक्या स्पीडनी राहुल गांधी यांची पत्रकार परिषद संपली तितक्या स्पीडनी कर्नाटक निवडणूक आयोगाने एक पत्र जाहीर करून टाकलं आणि सांगितलं की राहुल गांधी यांनी बिनबुडाचे आरोप केलेले आहेत वगैरे वगैरे असं काय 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 सांगितलं. आणि राहुल गांधींना जर काय बोलायचं असेल तर शपथ घ्यावी, मग त्याच्यानंतर आमच्याशी बोलावं, मग आम्ही त्याच्यावरती तपास करू. हे सगळं काय चाललंय मला नाही माहिती. म्हणजे तुम्ही तालमी कुस्ती खेळण्यासाठी आखाड्यात उतरलाय, तुम्ही दंड ठोपाटताय तुमचं कुस्ती खेळण्यासाठी आणि समोरचा व्यक्ती बोलतोय की नाही नाही तुला जर माझ्यासोबत कुस्ती खेळायची असेल तर तुला आधी शपथ घ्यावी लागेल. जर राहुल गांधी खोटं बोलताय तुम्ही तपास करा, पारदर्शकतेपणाने तपास करा आणि त्याच्यानंतर दाखवा की राहुल गांधी खोटं बोलताय. तुम्ही राहुल गांधींना सांगताय की तुम्ही जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी बोलायच्या असतील तर तुम्ही शपथपत्र द्या. काय गरज आहे या सगळ्या गोष्टींची? दुसरी गोष्ट, निवडणूक आयोगांवरती ज्या पद्धतीचा आता प्रश्न उभा राहायला लागलेत, खरंच संशयाच्या घेऱ्यामध्ये निवडणूक आयोग यायला लागले. आत्तापर्यंत आपण म्हणत होतो EVM hack, EVM hack, EVM hack. इकडे EVM hack नाही झालं, इथं निवडणूक आयोग हॅक झाले. समजून घ्या हा पार्ट. आता दुसरा मुद्दा असा आहे की सगळ्या पॉलिटिकल पार्टींचं जे ज्या लोकांना EVMवरती शंका आहे किंवा निवडणुकावरती शंका आहे, ह्यांचं एकच म्हणणं आहे की संध्याकाळी 6 वाजल्याच्या नंतर जे काही मतदान झालं याच्यामध्ये लक्षणीय वाढ झाली आणि ही वाढ निवडणूक पूर्णच्या पूर्ण त्यांचा निकाल बदलून गेलेला आहे. त्यामुळं संध्याकाळी 6 वाजल्यानंतर किती मतदान झालं याचा आकडा निवडणूक आयोगाने द्यावा आणि निवडणूक आयोग तशा प्रकारे कुठलाही आकडा देत नाही आहे. दुसरी गोष्ट, निवडणूक आयोगाला सांगितलं की ज्या ठिकाणी म्हणजे मतदान केंद्राच्या बाहेर CCTV कॅमेरे लावले होते त्या CCTV कॅमेऱ्याचा व्हिडिओ फुटेज आम्हाला द्या, पब्लिश करा, की जेव्हा नक्की कळेल की एखाद्या बूथच्या समोर संध्याकाळी 6 वाजल्यानंतर किती गर्दी होते आणि त्या वॉर्डमध्ये म्हणा किंवा त्या बूथवरती किती मतदान झाले. कारण त्याचं कारण असं आहे की बऱ्याच ठिकाणी बूथच्या बाहेर गर्दी काहीच नव्हती, परंतु निवडणूक म्हणजे जे VVPAT असतं किंवा EVM machine असतं याच्यामध्ये त्या बूथवरती मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झाले संध्याकाळी 6 ते 6च्या नंतरचं. असे बरेचसे अंधारामधल्या गोष्टी ज्या अंधारामध्ये जास्त जातील अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि पारदर्शकता जर या सगळ्या गोष्टीमध्ये आणायची असेल तर निवडणूक आयोगाला स्वतःला सिद्ध करावं लागेल, कारण त्यांची एक चूक तर आता त्यांनी मान्य केली आणि जवळजवळ 66 लाख मतदार यादीतून त्यांनी आता वगळलेत Bihar निवडणुकीमध्ये. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये 1 कोटी मतदारांमध्ये मोठा घोळ झालेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 5 वर्षामध्ये जितके मतदार नवीन मतदार ॲड झालेत ना, तितके मतदार फक्त 5 महिन्यात झालेले आहेत. म्हणजे अख्ख्या 5 वर्षामध्ये जर 1 लाख मतदार नवीन मतदार ॲड झाले असतील तर शेवटच्या 5 महिन्यामध्ये 50,000 मतदार ॲड झालेत. हा नंबर जरी आकडा जरी छोटा असला तरी करोडोंमध्ये नंबर आहेत. त्यामुळे शेवटच्या 6 महिन्यामध्ये इतके लोक कुठून आले, कसे आले, त्याचं व्हेरिफिकेशन करायचं कुठल्याही प्रकारे ॲक्सेस हा निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती नाही ना निवडणूक आयोगाने तशा प्रकारच्या गोष्टी सांगितलेत. आता तर निवडणूक आयोगाने सांगितलं की जे VVPATचे असतं, ज्याच्यावरती म्हणणं आहे की तुम्ही EVMमध्ये आम्ही जे बटन दाबू ते आपल्याला बटन दाबल्यानंतर VVPATमध्ये चिठ्ठी दिसते, त्याच्यावरती ते चित्र पडलेलं दिसतं आणि नंतर ते निघून जातं. परंतु ते तपासतच नाही आहेत EVM VVPATचे ते चिठ्ठ्या. आणि आता तर निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की त्या VVPATची मशीनच आपण काढून टाकूया, म्हणजे तो चर्चाच होणार नाही आणि तुमचा संशयच राहणार नाही. तुमच्यासमोर जर फक्त EVM असेल तर तुम्हाला झक मारून ते जेवढे EVM machine आकडा दाखवते तेवढं तुम्हाला मान्य करावं लागेल. खड्ड्यात गेलं सगळं निवडणूक. अरे म्हणजे खेळ लावला ॲक्च्युली खेळ. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला सुप्रीम कोर्टाला सांगितलं निवडणूक आयोगाने, म्हणजे सुप्रीम कोर्टाने सांगितलं की जर ह्या सगळ्या गोष्टींची ही लोकं मागतायत तशा प्रकारे जर आपण डाटा दिला, अवेलेबल केला तुमच्या वेबसाईटवरती, कास्ट वाईज म्हणा किंवा एरिया वाईज जर ह्या एरियामधले किती वोटर आहेत वगैरे सगळं, हे आत्ता निवडणूक आयोगावरती वेबसाईटवरती कस्टमायझेशन करून तुम्हाला PDF download नाही करता येत. दुसरी गोष्ट, निवडणूक आयोगाने यामध्ये सांगितलं की हा सगळा अधिकार हा आमचा निवडणूक आयोगांचा हक्क आहे आणि त्याच्यामुळं सिक्युरिटीच्या कारणामुळे आम्हाला हे देता येत नाही. सुरक्षेच्या कारणाचं कारण पुढे केलं आणि सांगितलं की आम्हाला अशा प्रकारचं काही करता येत नाही, तुम्हाला जर या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर आमची पूर्ण यादी डाउनलोड करा आणि ती मॅन्युअली चेक करा की एकच नाव किती ठिकाणी वगैरे वगैरे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये राहुल गांधी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये टीम बसवली. त्यांनी मॅन्युअली व्हेरीफाईड केले की एक नाव किती कोणत्या कोणत्या मतदारसंघातल्या यादीमध्ये आले, कोणत्या कोणत्या ठिकाणी नाव यादीमध्ये आले, आणि ते सगळं बघितल्यानंतर असं समोर आले की एकाच घरामध्ये, म्हणजे एकच घराचा ॲड्रेस आहे आणि त्या घराच्या ॲड्रेसमध्ये 80 लोकं राहतात आणि त्या घर 1 RK. आता 1 RKमध्ये किती लोकं राहतात तुमच्या आमच्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामध्ये 80 लोकांची वोटर कुठून आले? ज्यावेळेला मीडिया त्या ठिकाणी पोचली, मीडियाने व्हिडिओ बनवले, त्या ठिकाणी जाऊन विचारपूस केली, त्या ठिकाणी एकही व्यक्ती सापडला नाही. जर एका एका घरामध्ये 80-80 लोकं जर अशी येत असतील. दुसरी गोष्ट, आणखी एक घोटाळा समोर आला आहे की जे निवडणूक याद्या समोर आलेत मतदारांच्या, त्या मतदार याद्यांमध्ये मतदारांचं नाव असतं, सगळं असतं, वय वगैरे असतं, ॲड्रेस असतो सगळा आणि त्याच्यासमोर त्यांचा फोटो असतो. या निवडणूक याद्यांमध्ये, मतदार याद्यांमध्ये असंख्य नंबर असे आहेत की ज्यांच्या पुढे फोटोज नाही आहेत किंवा अत्यंत छोटं फोटो लावलेत आणि ते फोटो जर डीप ॲनालिसिस केले किंवा नीट बघितलं तर ते इतर कोणाचे तरी फोटो कॉपी करून त्या नावांवरती लावलेले आहेत.
म्हणजे इतका गोंधळ असेल निवडणूक ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये किंवा मतदार याद्यांमध्ये, तर आपण कशा प्रकारे प्रेडिक्ट करू शकतो की निवडणूक ह्या पारदर्शकपणाने होतात, निवडणुका ह्या एकदम स्वच्छ आणि धुतलेल्या तांदळासारख्या आहेत. आता म्हणू शकतो आपण EVM hack नाही होऊ शकत, माणूस तर हॅक होऊ शकतो, निवडणूक आयोग तर हॅक होऊ शकतं, ते माणसंच आहेत ना, ते काय कम हे तर नाही आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकारावरती जर यांना यातून बाहेर पडायचं असेल तर स्वतः निवडणूक आयोगाने पुढे येऊन त्यांचं स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. कुठल्याही इतर पक्षाच्या नेत्यांनी म्हणा किंवा इतर कुठल्याही नेत्यांनी निवडणूक आयोगाचा कर्मचारी असल्याकारणामुळे त्यांची सफाई करवणे एवढं म्हणणं आहे. देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेनंतर देवेंद्र फडणवीसांनी पुढे येऊन जे स्पष्टीकरण दिलं हे त्यांचं काम नाही आहे. देवेंद्र फडणवीसांनी हे बोलायला पाहिजे होतं की जर राहुल गांधी अशा प्रकारचा आरोप करतायत तर देशामध्ये पारदर्शकतेचं सरकार आहे आणि या सगळ्या आरोपांचं तथ्य समोर येण्यासाठी निवडणूक आयोगाला आम्ही देखील मागणी करू की राहुल गांधींच्या सगळ्या प्रश्नांची तुम्ही उत्तरं योग्य तपासणी करून द्या. तुम्ही हे बोलायचं अपेक्षित होतं महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या जनतेला. तुम्ही निवडणूक आयोगाची साफसफाई करायला तुम्ही इथे नाही आहेत, तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात, एका पक्षाचे मोठे नेते आहात. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. देवेंद्र फडणवीस निवडणूक आयोगाची साफसफाई का करतायत? खरं तर हे प्रश्न सगळे निवडणूक आयोगाला विचारले जात आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीचे लोक पुढे येऊन हे सगळ्या गोष्टींची सारवासारव किंवा साफसफाई देत आहेत. ह्याच्यावरनं तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांचं नक्की काय होणार आहे हे बघायला मिळेल. त्यांनी जे आरोप केले ते तुम्हाला काय वाटतात, त्या आरोपांमध्ये काही तथ्य असेल का, कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.